आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
संतापाची लाट म्हणून समोर येईल.
लाट तर मराठ्यांची आहेच, परंतु काय असतं शेवटी मला माहीत नाही मी समाजात असेल नसेल, फक्त मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची. मी आता छातीवर गोळ्या जरी पडल्या तरी मी माग हटणार नाही, कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचे आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे. मी रात्र रात्रभर झोपलो नाही. आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात असं नसन मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय झालं तरी फुटू द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागलेत, तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले, आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असं नसन याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाज सुद्धा मी बघायला पाहिजे, परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची. म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलंय की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे निघालोय. फक्त मी तुमच्यात असन नसन मला माहीत नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा. मी मात्र आता 9 वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागं हटणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाजात मोठे व्हावं लेकरं म्हणून लढणार आहे.
ही वेळ सरकारने आणली आणि सरकारमधल्या सगळ्या व्यवस्थेने आत्तापर्यंत जे काही तुम्हाला सांगितलं ते सगळं म्हणजे केवळ तुम्हाला झुलवण्यासाठी आणि या वेदनेपर्यंत आणण्यासाठी होत असेल.
आणि मला माझे बलिदान डोळ्यासमोर यायला लागले, म्हणून माझ्या डोळ्याला पाणी यायला लागलं की जे कुटुंब ज्या बांधवाने आमची आत्महत्या केली ना, त्या माता माऊली जाऊन जरा करता पुरुष घरात नसल्यावर काय होतं. ज्याचा एकुलता एक पोरानं आत्महत्या केली त्याच्या बापाला जाऊन विचारा काळजातलं लेकरू नसल्यावर काय होतं.
ज्या दिवशी संक्रांतीचा सण करायचा त्या दिवशी त्या माऊलीला नवऱ्याची पण आठवण आली आणि कंपाळाला कुंकू कसं लावायचं याची पण आठवण आली. माझ्या डोळ्याला पाणी येण्याचं कारण ते की शेकडो माता माऊल्यांच्या कंपाळाला कुंकू नाही राहिलं आमच्या, तरी इतका निर्दयपणा सरकारच्या मनात असू शकतो. आता यांचा निटोबा सरळ केल्याशिवाय मराठ्यांना आता शांत बसून नाही चालणार. शेवटी आपले मुर्दे पडत असले ना, आपल्या मराठ्यांच्या पोरांचे वाटोळे होत असले, आता आता आपल्याला शांत बसून नाही चालणार. कारण आपण आता बघायची भूमिका नाही घेऊ शकत. आपल्याही मनगटात खूप ताकद आहे, आता आपल्याला तिचा पुरा उपयोग करायला लागणार आहे. कारण बलिदानं गेलेत असे की काही काहींचे एकुलते एक मुलं गेलेत. काल एक पैठणचा बांधव आला होता, त्याचा एकुलता एक मुलगा होता, तो कुठं सरकारची मदत मिळावी म्हणून माझ्याकडे आला नव्हता. 3 महिने झालं त्याचा मुलगा आपल्यासाठी बलिदान देऊन, आपल्याला कोणालाच माहीत नव्हतं. म्हणून कालपासून मी खूप व्यथित झालेलो आहे की, आणि माझ्या डोळ्याला पाणी याचे कारणंसुद्धा ती आहेत की 250-300 पेक्षा जास्त बलिदान गेले. तर काल पैठणचा बलिदान गेलेलं त्या बापानं सांगितलं सुद्धा नाही. तो दुःखात होता खूप. त्याने सांगितलं आता माझं एकुलता एक पोरगं गेलंय, फक्त तुम्हाला सांगायसाठी आलोय, जाऊ द्या माझं गेलं तर, एकुलता एकच होतं, जाऊ द्या गेलं तर, पण आरक्षण घ्यायचंय आपल्याला. त्यावेळेस असा अंगात काटे आले होते आणि अंगाचा थरकाप उडाला होता की एक एक पोरगा जाऊन जर समाजाची ही भावना असेल तर इतकं नालायक नालायक सरकार असू शकतं की लेकरं त्यांचे जनतेतले लेकरं मरत असताना सुद्धा, त्यांच्याच जनतेतले मरत असताना हे सरकार उघड्या डोळ्यानं बघू शकतं आणि ते बी हक्काचं आरक्षण असू काय वाटत असेल त्या बापाला. पोरगं आणि आत्महत्या केली मराठा आरक्षणासाठी आणि एकुलता एक होतं, काय राहिलं त्याच्या घरात? कोणीच नाही राहिलं. असे शेकडो कुटुंब आहेत या महाराष्ट्रातले की त्यांच्या घरातले कर्ते पुरुष गेले, कोणाचं एकुलता एक पोरगं गेलं या आरक्षणासाठी. तरीही सरकारने माझे मराठा समाजाला हात जोडून आव्हान आहे की मायबाप आता या आरपारची शेवटची लढाई, आता घरी नाही राहायचं, तात्यानं पेटून बाहेर या, केशी फिशी सगळं झुगारून लावा, काय होत नाही त्यांनी. आपले लेकरं मेलेत ते आपल्यात नाही आहेत, त्यांच्या बलिदान त्यांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं, म्हणून सगळे घराच्या बाहेर पडा आणि मुंबईकडे चला. मी शक्यतो आता समाजाला विचारून शक्यतो आजपासूनच आमरण उपोषण करत करत मी रस्त्यानंच मुंबईपर्यंत जाणार आहे. 26 जानेवारीपर्यंत गेल्यावरही मला उपोषणच करायचं आहे. शेवटी मला जीवाची बाजी तिथंही लावायची पेक्षा ह्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत, मराठा समाज मोठा व्हावा आणि यांना आरक्षण मिळावं म्हणून, आणि ते जे बलिदान गेलेत या बलिदान मला इतके व्यथित करायला लागलेत की मला करमत सुद्धा नाही त्या बलिदानामुळं. त्यामुळे त्यांचं स्वप्न आता पूर्ण करायची वेळ आली बलिदान गेलेल्या भावांची.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.